हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही आलो होतो ठाण्याला, चाललो होतो घरी, पण इथे एक कबूतर दिसले, मग आलो इकडे, त्यांना खायला देतोय आम्ही. माझ्यासोबत सगळ्यांचे पप्पा पण आहे, दाखवते मी तुम्हाला. तर आम्ही खायला आणलंय त्यांना, जावा द्यावा जा खायला. किती सगळे कबूतर आहे बघा इकडे बघा. चाललो होतो आम्ही ॲक्च्युली, पण दिसले म्हणून थांबलोय. बघा बघा, खायला देता येते बघा. भारी वाटतं असं मस्त बघायला. हे बघा हातावर देता येत. हे बघा यांनी हातावर घेतलंय, ते हातावरती पण बसतात. हे बघा हे बघा हे बघा, हे बघा. ऐ. किती कबूतर आहे बघा. आई. <laughs> लगेच खाऊन घेते ते. ते बस संपले पण तिथले सगळे. आलं का आला का आला का? टाका ना परत दुसऱ्या हाताने टाकू का?
हा, तुझ्या हातावर घे.
नका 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 नका, मला नाही पाहिजे.
काय नाही होत.
कबूतर येते तिकडं.
हे बघा, आत्ता कल्याणी खायला देते कबुतरांना.
नको मला, मला भीती वाटते ते. नका हो, तर तुम्हीच द्या.
तर पकडास.
असं फेकणार मी नाही बाबा.
असं घे, हातावर घे, हातावर.
ऐ, नाही नका, मला नाही घ्यायची.
काय नाही होत, काय नाही होत, तू घे.
नका हो.
तर हात कर तू, काय नाही होणार.
मला थरकावर आणलंय.
काय काय नाही होत बोललो, धर तू.
नका बाई, नका नका.
गेले सगळे.
ते येणार परत ते बाहेर.
धर.
नका हो, मला भीती वाटते.
काय नाही होत त्याला, ते चावत नाही, चावणार नाही.
नका. नाही
जा
नाही बाई, इथं ठेव.
पुढे जा ना.
नका, तर पक्षी हातावर बसला, मी फेकून दे.
व्हिडिओ काय व्हिडिओ कसा आहे ना,
नका, मला लय भीती वाटते बाबा.
धर ना असं हातावर,
नका बाई, येत पण नाही ते कोण.
सरळ धर, तर दिसलं तर पाहिजे ना.
काय तुझ्या हातावर बसतच नाही कबूतर.
हे गुंगू, हे बघा, इथं त्यांना पाणी प्यायला ठेवले. इथेच राहतात वाटत. पाणी बिणी पितात, खातात. हे बघा, इकडे पण आहे पाणी प्यायला. चला, झालं देऊन आता.